हे फार संशोधनाचा विषय आहे. या ठिकाणी आपले आमदार महोदय म्हणतात की या ठिकाणी आम्हीच विकास कामं केलेत, बाकी कुणी काही केलंच नाही. पण मी मी तसा म्हणणारा कार्यकर्ता नाहीये. या शहरामध्ये अनेक आजी माजी आमदार खासदारांनी कामं केले. तर या शहरामध्ये प्रामुख्यानं तीन मोठ्या नेत्यांचा या शहराला पुढे नेण्याचा आणि या शहरामध्ये भरघोस निधी देण्याचं काम ज्यांनी केलं या त्यामध्ये आताचे विद्यमान आमदार सुद्धा आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम नाव घेतलं जाईल की जयदत्त अण्णा क्षीरसागर, ते या जिल्ह्याचे आपल्या या मतदार चौसाळा मतदारसंघ होता, त्या मतदारसंघाचे ते राज्यमंत्री होते, पालकमंत्री होते. आपल्या बीड जिल्ह्या आपल्या धारूर शहराचे सुपुत्र माजी केंद्रीय राज्यमंत्री जयसिंगरावजी गायकवाड पाटील यांनी या शहरामध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी दिला. या शहरामध्ये सभागृह, रस्ते, आंबोचुलीचा रस्ता असेल, कसब्याचा रस्ता असेल, पेठेचा रस्ता असेल, त्यावेळेचे डांबरीकरणाचे कामं काकांनी केले. आणि त्याचबरोबर आताचे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी सुद्धा या मागच्या या मागच्या पाच वर्षामध्ये आणि त्याच्या अगोदरच्या काळामध्ये त्यांनी मंत्री असताना या शहरामध्ये अनेक विकास कामं केले. मी ते मान्यच करतो, मान्य करणारा मी कार्यकर्ता नाही. भले मला उद्या पक्षाने सांगितलं की तुम्ही त्यांचं नाव घेऊ नका, तरी पण मी ज्याने काम केलं त्याने काम केलं आपल्याला म्हणावं लागेल. ही आपल्या आपली धारूरची संस्कृती किल्ले धारूर. आपल्या किल्ले धारूर शहरामध्ये आर्य समाजचा पगडा आहे. किल्ले धारूर शहरामध्ये या ठिकाणी मुस्लिम समाजांच्या वेगवेगळे धर्मगुरू इथे येऊन एक ऐक्याची आणि सामाजिकतेची शिकवण देणारं हा या ठिकाणी मुस्लिम समाज आहे. या ठिकाणी दलित समाज सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे आणि या ठिकाणच्या सगळ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी या शहरामध्ये जे की जुन्या पातळीला म्हणतो ते खेड्यामध्ये की गुन्ह्या गोविंदाने नांदतात, म्हणजे प्रेमळपणाने एकमेकाला विश्वासात घेऊन एकमेकाचे सुखदुःख जाणून चालणारं हे माझं किल्ले धारूर शहर आहे. आणि पूर्वी आमची घोषणा होती की माझं किल्ले धारूर शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर. पण आता जर तसं कुणी म्हणलं तर लोक हसतील आणि हसतील तरच नव्हे तर त्या माणसाच्या तोंडामध्ये शेण घालतील. कारण संबंध शहरामध्ये आपण पण सगळे या शहरामधलेच आहात. संबंध शहरामध्ये तुम्ही जर आज गेलात तर सगळीकडे घाणीचे साम्राज्य, रस्त्याचा प्रश्न बिकट आहे. दोन दोन महिने दीड दीड महिने शहराला प्यायला पाणी नाहीये आणि कुठलीही योजना जी आम्ही मंजूर केलेली होती आणि नंतरच्या काळात जे कामं झाली होती कुठलीही योजना पूर्ण झालेली नाही. मुळात आजही गेल्या पंचवीस वर्षापासून पिण्याच्या पाण्यावरच या नगर परिषदच्या निवडणुका होतात. परंतु दोन हजार अकराला आम्ही निवडून आल्यानंतर संकल्प केला होता की ही पुढची जी निवडणूक होणार आहे ती पिण्याच्या पाण्यावर होऊ नये, तर ती विकास कामावर व्हावी फक्त. तर ती तसं न होता कोणी कोर्ट कोर्टामध्ये गेलं, ती योजना मंजूर प्रशासकीय मान्यता कोणाच्या काळात झाली. मी तर नगराध्यक्ष झालो आठच दिवसामध्ये सर्वसाधारण सभेमध्ये प्रामुख्याने आम्ही अकरा विषय घेतले होते. त्याच्यामध्ये पहिला विषय होता की कुंडलिका धरणाहून कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना, किल्ले धारूर शहराची हद्दवाढ करणे, किल्ले धारूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बसवणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवणे, त्याचबरोबर या ठिकाणी विविध जाती धर्माच्या म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणि या बीड जिल्ह्यामध्ये आणि किल्ले धारूर शहरामध्ये ज्या महापुरुषांना इथले लोक घेऊन महापुरुषांचं नाव घेऊन आपलं जीवन जगतात, ज्या महापुरुषांचं नाव घेऊन आपण आपलं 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 म्हणजे जीवन चारित्र्य किंवा जे आपण जीवन जगतो ज्या महापुरुषाकडे बघून आपण त्या महापुरुषांच्या या शहरामध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे व्हावे या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. या शहरामध्ये अनेक चौक आहेत, या शहरामध्ये रस्ते लहान आहेत, या शहरामध्ये प्रामुख्यानं गार्डन नाहीये. आम्ही नगराध्यक्ष असताना या ठिकाणी हुतात्मा स्मारक या ठिकाणी सुसज्ज असं एक चांगलं उद्यान या ठिकाणी आम्ही विकसित करण्याचं काम केलं होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये त्याच्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही आणि आज ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे. त्यामुळं या शहरामध्ये जे बी विकास कामं या ठिकाणी प्रलंबित आहेत या सगळ्या आम्ही विकास कामाचा लोकाजगाव घेऊन या शहरातल्या नागरिकांशी चर्चा करून आज आम्ही या ठिकाणी आमचा वचननामा, संकल्पनामा संकल्पनामा याच्यासाठी म्हणायचं याला की आम्ही येणाऱ्या काळामध्ये काय काम करणार आहेत त्याचा संकल्प आम्ही आज किल्ले धारूर शहराच्या जनतेपुढं या ठिकाणी मी मी मांडत आहे. आपला जास्त वेळ न घेता यामधले काही प्रमुख मुद्दे वाचून दाखवले चालतील का? यामध्ये पहिला प्रमुख मुद्दा आमचा आहे किल्ले धारूर शहराची हद्दवाढ करण्यासाठी दोन हजार बारा साली पाठवण्यात आलेल्या प्रस्ताव मार्गी लावून किल्ले धारूर शहराची हद्दवाढ करण्याचा संकल्प मी या ठिकाणी जाहीर करत आहे. विषय क्रमांक दोन आमचा आहे ते सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे, तो एक विषय आहे. कुंडलिका धरणावरून मंजूर असलेली व सध्या स्थितीत प्रलंबित असलेली पाईपलाईन सहा महिन्याच्या सहा महिन्यात पूर्ण कर शहरात उत्कृष्ट दर्जाचे काम करून सदरील पाईपलाईन कार्यान्वित करून किल्ले धारूर शहरासाठी दोन दिवसाला दोन दिवसाआड संपूर्ण शहराला पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा संकल्प या ठिकाणी मी आज करत आहे. तिसरी मागणी आमची आहे किल्ले धारूर शहरातील सर्व प्रभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे मजबूत रस्ते बनवण्याचा संकल्प आम्ही करत आहोत. किल्ले धारूर शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीने व नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने शहरातील सर्व नाल्याचे भूमिगत गटार अंडरग्राऊंड योजना बांधकाम करून म्हणजे त्या ठिकाणी आम्ही नगर उत्थान योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवून त्यामध्ये दोनशे कोटीचा प्रस्ताव पाठवण्याचा आमचा संकल्प आहे आणि केंद्र सरकारकडून भूमिगत गटार योजना आणि धारूर शहरामध्ये पूर्ण पाईपलाईन झाल्यानंतर पूर्ण शहरामध्ये मशीन कट रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करणार आणि त्याच रस्त्यावर आता जे पंधरा पंधरा मीटरचे जे पोल आहेत त्याच्यावर स्ट्रीट लाईट न बसवता याच योजनेअंतर्गत प्रत्येक पंधरा मीटरला एक आम्ही स्ट्रीट लाईट पोल बसवणार आहेत. त्याच्यावर पिवळा बल्ब, त्याच्यावर गुब्बारा बसवण्याचं काम आम्ही गुजरातच्या धर्तीवर या किल्ले धारूर शहरामध्ये या योजनेअंतर्गत आम्ही करणार आहोत. दुसरा प्रश्न, हुतात्मा स्मारक येथील बंद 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 पडलेले उद्यान उत्कृष्टपणे विकसित करून नागरिकांसाठी खुले करण्याचा संकल्प आमचा आहे. या ठिकाणी मटन मार्केट व फिश मार्केटसाठी नवीन इमारतीचं बांधकाम करून कोल्ड स्टोरेजची निर्मिती करून याचा विषय असा आहे, पत्रकार बंधूंना विशेष सांगतो की मटन मार्केट आणि कोल्ड स्टोरेज जर आपल्याला करायचं असेल तर ह्याला कुठलंही राज्य सरकार आणि केंद्र सरकार निधी देत नाही. केंद्र सरकारची एक संस्था आहे, ज्या संस्थेचं नाव आहे महाराष्ट्र मत्स्य बीज विकास महामंडळ. ते महामंडळाची मेन ब्रँच ही हैदराबादला आहे आणि त्या ब्रँचकडे आपण पूर्वी प्रस्ताव दिलेला आहे. तो प्रस्ताव आता प्रलंबित आहे, परंतु आता नवीन प्लॅन एस्टिमेट करून या ठिकाणी तो प्रस्ताव करून त्या प्रस्तावाला पाच कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी धारूर शहरात एक वर्षात उपलब्ध करून त्या ठिकाणी मटन मार्केट बांधण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तसंच फुलेनगर, साठेनगर, अशोकनगर येथे राहत असलेल्या व शासन निर्णयानुसार सदरील नागरिकांच्या घराचे नाव पी टी आर मध्ये मालकी हक्कात घेऊन त्या सर्व नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यात देण्याचे संकल्प आहे. या योजनेचं पत्रकार बंधूंना विशेष करून सांगतो की धारूर शहरातल्या नागरिकांचा हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारण फुलेनगर, साठेनगर, अशोकनगर, वैद्यनाथ नगर, नाथनगर, मला मुखपाठ आहे सगळं बघून सांगा, कादरी बाग असेल किंवा इकडं लाला खडक असेल, तिरका मैदान असेल, हा सगळा भूभाग जे आहे हे वर्ग दोनच्या जमिनीचा. आणि फुलेनगर आणि साठेनगरमध्ये आज ज्या हजारो लोकांचे घर आहे ते जो तो जो भूभाग आहे, सगळा जमीन आहे ती गायरान जमीन आहे. तर या याकरिता महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकोणीसला एक जी आर पारित केलेला आहे. त्या जी आर मध्ये महाराष्ट्र शासनाने स्पष्ट म्हटलेलं आहे की जे नागरिक बारा वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून त्या जागेवर वास्तव्य करत असतील, त्यांचं पत्राचं शेड किंवा झोपडं बांधलेले असेल किंवा कोणी कच्चं घर बांधलेलं असेल तर त्या नागरिकांचे नाव पी टी आर मध्ये मालकी खाण्यामध्ये घेण्याकरिता नगर परिषदेने ठराव घेऊन माननीय जिल्हाधिकाऱ्याकडे तो प्रस्ताव दाखल करायचा आणि जिल्हाधिकाऱ्याने त्या प्रस्तावाची प्रत नगर रचनाकाराकडे द्यायची आणि नगर रचनाकारानं तो प्रस्ताव मंजूर करायचा आणि नगर रचनाकारानं तो प्रस्ताव मंजूर केल्यानंतर या जे हजारो नागरिकांचे आज म्हणजे घराचे पी टी आर नाव नाही तर त्यांचा नाव लावण्याचा जो पी टी आर मालकीत नाव लावण्याचा जो प्रस्ताव आहे तो तो प्रस्ताव नगर परिषदेने त्यांच्याकडून स्वीकारायचा आणि सगळ्या नागरिकांच्या त्यांच्या ताब्यात असलेला जो भूखंड आहे त्याची साईज नगर परिषदेने निश्चित करून त्यांच्या नावावर पी टी आर मालकी खाण्यात पी टी आर नोंद घेऊन त्यांना शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ द्यायचा. आणि या दोन हजार एकोणीसच्या जी आर नुसार आमची सत्ता आल्यानंतर पहिला ठराव जर कुठला असेल तर या नागरिकांच्या पी टी आर नाव लावण्याचा आमचा पहिला ठराव असेल, या ठिकाणी मी निक्षूनपणे सांगतो. आमचा नंतरचा प्रश्न आहे की किल्ले धारूर शहरातला वर्ग दोन म्हणजे आता घेतला मी, ते बांधकाम पूर्ण झाले ते आलंच आहे त्याच्यामध्ये. किल्ले धारूर शहरात विविध ठिकाणी नागरिकांना सुविधेसाठी अद्ययावत नागरिक सुविधा केंद्र निर्मितीचा संकल्प आहे. किल्ले धारूर शहरातील लिंगायत समाजाच्या मठाचे सुशोभीकरणाचं काम आम्ही करणार आहे. त्याचबरोबर किल्ले धारूर शहरातील विविध ठिकाणी ओपन जिम बनवण्याचा संकल्प आमचा आहे. किल्ले धारूर शहरात व्यापार संकुल वर्दळीच्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये वाहनतळ पार्किंगचा विषय आहे. किल्ले धारूर शहरात विविध ठिकाणी अद्ययावत वाचनालय व लायब्ररी उभारण्याचा संकल्प आहे. तर आपल्याकडे ही इमारत सध्या आहे, नगर परिषद जी जुनी आपली होती तर त्याला थोडा अद्ययावत करून त्याचा म्हणजे रिनोव्हेशन करून त्या ठिकाणी आपण एक चांगलं एसी सुसज्ज असं वाचनालय त्या ठिकाणी आपण बनवू शकतो. त्याला राज्य केंद्र सरकारचा डायरेक्ट त्याला निधी आहे, तो निधी आणून आपण त्या ठिकाणी जवळपास दोन कोटी रुपयाची एक अशी सुसज्ज अशी लायब्ररी करण्याचा मग आमचा संकल्प आहे. त्याच्यानंतर किल्ले धारूर शहरातील मुस्लिम समाजासाठी स्मशानभूमीचे कंपाऊंड वॉल बांधकाम करण्याचा संकल्प आहे. गेल्या नऊ वर्षामध्ये शहरामध्ये कुठल्याही मुस्लिम समाजाच्या कंपाऊंड वॉलचं काम जे आहे की अल्पसंख्याक विभागामार्फत आपल्याला दरवर्षी किल्ले धारूर शहराला पंचवीस लाख रुपये ते वीस लाखाचा निधी मिळतो, परंतु मागच्या नऊ वर्षामध्ये आलेले सगळे पैसे आपले परत गेले. त्यामुळे एक कुठेही मुस्लिम समाजाच्या कंपाऊंड वॉलचं बांधकाम या ठिकाणी नगर परिषद करू शकलेली नाहीये. त्यामुळं तो निधी आम्ही उपलब्ध करून त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या कंपाऊंड वॉलचं बांधकाम आम्ही करणार आहोत. दुसरा आमचा विषय आहे धारूर शहरातील हिंदू समाजासाठी स्मशानभूमी व कंपाऊंड वॉलचे बांधकाम करण्याचा संकल्प आहे. ज्या ज्या ठिकाणी स्मशानभूमीच्या जागा आहेत, काही जागा वादग्रस्त आहेत, त्या ठिकाणी तडजोडी करून त्या ठिकाणी सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा स्मशानभूमी उभारण्याकरता निधी मागणी केली की लगेच मिळतो. की आम्ही त्या ठिकाणी जागेचे सगळे वाद मिटवून आणि त्या ठिकाणी स्मशानभूमीचे कंपाऊंड वॉल आणि म्हणजे काय म्हणतात अंत्यसंस्काराची दाहिनी या ठिकाणी तयार करण्याचं काम आम्ही करणार आहोत. तसंच किल्ले धारूर नगर परिषदच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार नियमित करण्याबाबत आता सात महिने झाले तर जे कंत्राटी कामगार आहेत सगळ्यांनी काम सोडून दिले. आता एक दहा बारा लोक राहिले पन्नास साठ लोकातून, कारण त्यांचा पगारच केला जात नाही, त्यामुळे त्यांनी काम सोडून दिलेलं आहे. त्यामुळं आपल्याला या ह्या विषयावर प्रामुख्याने लक्ष द्यावं लागेल. आणि कंत्राटी कामगारांचं आमचा असा संकल्प आहे की आमचं जर आमची जर सत्ता त्या ठिकाणी नगर परिषद आली तर प्रत्येक महिन्याच्या आम्ही दोन तारखेला या ठिकाणी त्या कर्मचाऱ्यांचा आम्ही पगार देण्याचं काम करणार आहोत. किल्ले धारूर नगर परिषदच्या किल्ले धारूर शहरातील सर्व तलावांचे संवर्धन करणे. आता हा हा जो प्रस्ताव होता तलाव तलाव संवर्धनाचा, तर तुम्हाला माहितीच असेल की हा प्रस्ताव आम्ही अध्यक्ष असताना हा सादर केला होता. त्याचाच परिणाम म्हणून आज जे थोडं बहुत काम म्हणजे अर्धवट काम झालेलं आहे, तर ते काम सुद्धा आम्ही करण्याचं काम या ठिकाणी कंप्लीट काम करण्याचं आम्ही काम करणार आहोत. धारूर शहरातील शासनाच्या धोरणानुसार जागा खरेदी करून अद्ययावत उद्यान व जॉगिंग पार्क बनवण्याचा संकल्प. आता हा सर्वात महत्त्वाचा ठराव आहे आपल्यासाठी थोरात साहेब. हा ठराव हा विषय असा आहे की जर नगर परिषदेला स्वतःच्या मालकीची पंधरा वीस एकर जमीन नगर परिषदेच्या हद्दीमध्ये उपलब्ध नसेल किंवा शासनाची गायरान जमीन नगर परिषदेच्या आजूबाजूच्या सर्वे नंबरमध्ये म्हणजे एक किलोमीटरच्या परिसरामध्ये उपलब्ध नसेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं आता नगर परिषदेला एक अधिकार दिला आहे की तुम्ही एक किलोमीटरच्या आतमध्ये नगर परिषदेच्या म्हणजे शहराच्या कुठेही तुम्ही जमीन विकत घेऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारचे उद्यान पंधरा वीस एकर जमिनीमध्ये उभा करू शकता. आणि हा हे हे काम आपल्याला हा प्रामुख्यानं जर नगर परिषद आमची सत्ता आली तर पहिल्या सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही हा ठराव घेऊन शासनामध्ये शासनाकडे मंजुरीस पाठवणार आहोत.
किल्ले धारूर शहरात स्वच्छ भारत अभियानांतर्गत झाडे लावणे व शहराचे सुशोभीकरणाबद्दल संकल्प. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांच्या स्मारक स्मारकाचे व चौकाचे सुशोभीकरणाचे काम आम्ही हाती घेणार आहोत. किल्ले धारूर शहरातील पाण्याचे टाकी येथे अद्ययावत पाणी फिल्टर बसवून संपूर्ण शहराला आर ओ फिल्टर पाणी पुरवठा करण्याचा आमचा संकल्प आहे. किल्ले धारूर शहरातील महिला बचत गट व छोट्या व्यावसायिकांना कर्ज उपलब्ध करून देण्याचा संकल्प. किल्ले धारूर शहरातील बसस्थानकाचे अद्ययावत व सर्वसुविधा बांधकाम करण्यास करण्याकरिता शासनाचा आम्ही भाग पाडण्याचा संकल्प करतो आहोत. हे काम आमच्या नगर परिषदेच्या मार्फत करता येत नाही. हे काम आहे महाराष्ट्र राज्य एस टी महामंडळ, परंतु याला दोन कोटी रुपयाचा निधी गेल्या नऊ वर्षा आठ वर्षापूर्वी उपलब्ध झाला होता, परंतु नगर परिषदेने सदरील एस टी स्टँडला बांधकाम परवाना न दिल्यामुळे हे पैसे परत गेले आणि त्यामुळं आतापर्यंत तुम्ही पाहत असाल की आष्टी असेल, परळी असेल, बीड असेल, अंबाजोगाई असेल, मांजरसुंबा असेल किंवा केज असेल, या सर्व ठिकाणचे एस टी स्टँड तालुक्याच्या ठिकाणचे आज पूर्ण बांधकाम होऊन कंप्लीट झाले. फक्त धारूर नगर परिषदेने बांधकाम परवाना न दिल्यामुळे आज एस टी स्टँडचं काम अपूर्ण आहे. परंतु आमची सत्ता आल्यानंतर पहिलं काम आम्ही एस टी महामंडळाच्या डी सीला आणि इथल्या बँक इथल्या एस टी डेपोच्या मॅनेजरला आम्ही बोलून या ठिकाणी एस टी स्टँडचं बांधकाम करण्याचा बांधकाम परवाना तात्काळ देण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यामुळे हे काम सुरू होईल. त्यानंतर किल्ले धारूर शहराच्या सर्व ठिकाणी पददिवे बसवण्याचा संकल्प मी आताच बोलून दाखवला. किल्ले धारूर बसस्थानक शेजारील गाळे टपरी धारकांना त्याच जागी सर्व सुयुक्त दोन मजली व्यापारी संकुल उभारण्याचा आमचा संकल्प आहे. हा हे जे आहे एस टी स्टँडच्या बाजूला जे आता लोखंडी गाळे येतं, टपऱ्या येतात आणि जिथं की आज फक्त ते फ्रूट मार्केट आहे आपल्या धारूर शहराचं, ते फार छोटं आहे. तर त्या ठिकाणी आम्ही काय करणार की त्यांची समोरची जागा तेवढीच ठेवणार आहे, परंतु एस टी महामंडळाला विनंती करून त्या ठिकाणी त्यांना आणखी पंधरा ते वीस फूट मागे जागा वाढवून घेऊन त्या ठिकाणी त्यांना आम्ही दोन मजली गाळे बांधून आम्ही त्यांना देणार आहोत. आणि आणि आज जे ते त्यांची रोडची जागा वाढू जाणार नाही आहे, तेवढीच त्यांची जागा राहील, परंतु त्यांना पाठीमागं जागा वाढून सर्व टपऱ्यांचं बांध आरशीशी बांधकाम करून त्या आता जे गरजवंत दुकानदार आता त्या ठिकाणी आपला व्यवसाय करतात, जे सर्व जाती धर्माचे तिथं बांधव आहेत, तर त्यांना आम्ही दोन मजली गाळ्यासाठी की त्यांना वर माल ठेवता यावं आणि खाल विक्रीचा माल ठेवता आहे, त्याकरता आम्ही त्या ठिकाणी दोन मजली त्यांना व्यापारी संकुलन बांधून देण्याचा या ठिकाणी आमचा संकल्प आहे. म्हणून आज या धारूर शहरातला हा आमचा संकल्पनामा या ठिकाणी मी आपल्या पत्रकार बांधवासमोर आणि धारूर शहरा शहरवासियांसमोर या ठिकाणी ठेवलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा आम्ही अनावश्यक उहापोह केलेला नाही. शहरामध्ये ज्या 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 मूलभूत लोकांना सुविधा, ज्या ज्या शहराच्या विकासाचे जे महत्त्वाचे जे प्रश्न होते, ज्या प्रश्नाची जाण आणि संकल्पना आणि त्याची माहिती पूर्ण माझा याच्यावर सगळा अभ्यास आहे. या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करून हा संकल्पनामा आज किल्ले धारूर शहराच्या मतदारांसमोर आम्ही आणि पत्रकार बांधवासमोर ठेवत आहे. याचं कारण असं आहे की धारूर शहरामध्ये आज आपण पाहतो की प्रत्येक जण म्हणते की आज मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षे फिरायला लागले तर प्रत्येक जण म्हणतोय सर्व धारूर किल्ले धारूर शहराच्या. परंतु मला या ठिकाणी सांगायचंय, आता खालचं मी बोलत नाही, परंतु मला नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून माझे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांना मी तुमच्या मार्फत एक प्रश्न विचारतो की तुम्हाला किल्ले धारूर शहराचा सर्वांगीण विकास हे काय हे सुद्धा माहित नाही त्यांना. हेड म्हणजे योजना, ज्या योजना आहेत याची सुद्धा माहिती या उमेदवारांना नाही. त्यांना दलित उत्तर माहित नाही, दलित वस्ती माहित नाही, सुवर्ण जयंतीचा योजना माहित नाही, बारा वित्त आयोग माहित नाही, तेरा वित्त आयोग माहित नाही. त्यांना सावकारी करणारे लोक दुकानातले दोन्ही उभा केले तर आणि या निवडणुकीला समोर आणले तर. आता आमच्या काल या ठिकाणी आपले आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे जे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख या ठिकाणी आले होते, त्यांनी एका उमेदवाराची पत्रकार परि आपले हे बघितलं, बाईट बघितली. आमचे जगताप साहेब ते असे म्हणले की बाबा हे योजना योजना काय असते आता, म्हणजे काय नाही म्हणले हे. ते अर्जुन गायकवाड म्हणतील की आम्ही त्या नगर उत्थानमधून दोनशे कोटी आणू. नगर उत्थान म्हणजे तुम्ही म्हणजे काय आहे, रस्ता अनुदान म्हणजे काय आहे म्हणले, डीपीडीसीतून काय मिळतं, महा कुठल्या महामंडळाकडून आपण कुठल्या योजना आणू शकतो आणि नगर परिषदेच्या कुठल्या कुठल्या योजना केंद्र सरकारच्या कुठल्या. आता आपल्याला चौदा वित्त आयोग येतो हे केंद्र सरकारचा आहे आणि तेरा वित्त आयोग येतो हा राज्य सरकारचा आहे. परंतु ह्या उमेदवारांना या वित्त आयोग काय आहे, ह्या वित्त तेरा वित्त आयोगामधून कुठले कामं घ्यावं लागतात आणि चौदा वित्त आयोगामधून कुठले कामं घ्यावं लागतात हे जर त्यांनी सांगितलं म्हणजे न ब न न वाचता न बघता, तर आमच्या प्रदेशाने सांगितलं की आम्ही तीस तारखेला आमच्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा आम्ही निवडणुकीतून आम्ही माघार घेऊ. परंतु मला तुमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की आता धारूर शहरातल्या जनतेने चूक करू नये. तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीचा अभ्यास असणारा, प्रशासनावर वचक असणारा, सगळ्या योजनेची माहिती असणारा किल्ले धारूर शहर आपलं हे इतकं मागास शहर झालेलं आहे की आपल्या पाठीमागून आज जर तुम्ही बघितलं वडवणी बघा, नगरपंचायत केज बघा, आष्टी पाटोदा शिरूर बघा, त्यांचे तुम त्यांचे आज तिथे दोन तीन दिवसाला पाणी दिलं जाते, सगळे रस्त्याचे कामं झाले तर पददिवे बसलेले तर सगळ्या गोष्टीचा नागरिक सुविधा नगरपंचायती देतात. आणि आज हे एकोणीसशे बासष्ट मध्ये निर्माण झालेली ही नगर नगर परिषद आज एक मागासलेली नगर परिषद आहे. आणि हे जर तुम्हाला दूर करायचं असलं तर माझ्यासारख्या सक्षम उमेदवाराला या निवडणुकीमध्ये धारूर शहरातल्या जनतेने प्रचंड मताने विजयी करावं. आठ दिवसामध्ये किल्ले धारूरचे नगर परिषद मी स्वतःसारखी सरळ करतो आणि आता जे पाणी पाणी लोक या ठिकाणी करालेत, आठ दिवसात नगराध्यक्ष झाल्यानंतर दोन दिवसाआड दोन तास एका गल्लीला पाणी देण्याचं काम मी करणार आहे. त्याच्यामुळं या शहरातल्या जनतेला तुमच्या माध्यमातून माझी कळकळीची विनंती आहे की आपली सदुपयोग बुद्धी आपले जागेवर ठेवून सगळ्या उमेदवाराचा अभ्यास करून कुठलाही जात पात पक्ष आणि सक्षम नगराध्यक्ष आपल्याला द्यावा लागेल, त्याच्याशिवाय धारूर शहराचे प्रश्न सुटणार नाहीत अशी आपल्या माध्यमातून मी शहरवासियांना कळकळीची विनंती करतो आणि पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो.
पत्रकार
की माझ्या माहितीनं मी म्हणलं बेचाळीस नगर नगरपालिकेचे खाते, त्या दोन खात्यात पैसे, चाळीस खात्यात पैसा. ते मला मी नगराध्यक्ष झाले, मला कोणकोणते खाते ते मला सांगा. मी हे एक विषय सांगायचा आणि तुमचे जे मुद्दे आहेत अगदी छान आहे.
नाही, बोलू दे त्यांना, बोलू द्या.
हे धारूर शहरातलं जे आपले तर विलगीकरण केंद्र आहे, ते शहराच्या जरा महत्वाचं, मोठा कचरा जिथं जातो दुर्गंधी परिसरात न्यायला येतो.
आंबाचोंडे.
तो एक मुद्दा तुमच्याकडे महत्वाचा विलगीकरण केंद्र चालू करायचं राहिलेला आहे.
बर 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 बर
बाकी जवळपास सगळे मुद्दे शहराच्या विकासासाठी आणि मूलभूत गरजासाठी आहेत असं मला वाटतं.
तोंडे साहेब, तुम्ही जे मुद्दा म्हणला का विलगीकरण घेतलाय, सगळ्यात जास्त दुर्गंधी जे कचरा जी घाण निघती त्या रॉ मटेरियल मधून निघत आहे.
अभिनंदन.
ते विलगीकरण करण्यासाठी त्याच बजेटमध्ये गांडूळ खत तयार करण्यासाठी म्हणा, ते इतर खत तयार करण्यासाठी, त्याला आपण हे म्हणतो
पत्रकारांना द्या ना.
रॉ मटेरियल जे आहे निघणारा, जे चिकन असो, मटन असो, फिश असो, ह्यांचे पंख असू द्या, हे विलगीकरणासाठी त्याच्या सेपरेट.
पत्रकारांना द्या ना, द्या ना.
धारूर नगर परिषद निवडणूक सध्या सुरू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्याकडून आज संकल्प.